दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतमालाची उलाढाल होत आहे. गेल्या काही दिवसाआधी सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात बाजार समितीत होत होती. आता नुकतीच नव्याने निघालेल्या तुरीची आवक दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झाली. यावेळी दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी तूर उत्पादक शेतकरी शकीर पटेल, राहणार वडाळी सवटाई, तालुका अकोट, जिल्हा अकोला व अडते देऊ राठी, खरेदीदार अनिश शेठ यांचा सत्कार करत तूर खरेदीचा शुभारंभ केला. नव्या तुरीला बारा हजार शंभर रुपये भाव देऊन तूर खरेदी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार संचालक प्रभाकर पाटील तराड, संचालक राजू शेठ राठी, संचालक आसिफ भाई खान, बाजार समितीचे सचिव हिम्मतराव मातकर, कोकाटे साहेब, अनिश शेठ घाणीवाले, संतोष खंडेलवाल, केतक शहा, कृष्णा शेठ राठी, गुणवंत पाटील गावंडे, गोपाल बायस्कर, भैयासाहेब देशमुख, उमेश कोकाटे, बाळासाहेब गावंडे इत्यादी अडते, व्यापारी व कास्तकार, त्याचबरोबर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाच सौ एक, छह सौ, छह सौ, ग्यारह हजार छह सौ, ग्यारह हजार छह सौ, ग्यारह हजार छह सौ, छह सौ, छह सौ, सात सौ एक, बारह हजार सौ, बारह हजार सौ, बारह हजार सौ एक सौ रुपया, बारह हजार सौ रुपया तीन आणि सटले.
किरण होले, Janvikas News, दर्यापूर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.